नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत. आणि आजचा विषय जो आहे तो नवीन महाबळेश्वर, अर्थात त्याला पर्यटन मंत्री शंभूराज देसाई विस्तारित महाबळेश्वर असं म्हणतात. आणि या महाबळेश्वरच्या, नव्या महाबळेश्वरच्या विस्तारीकरणासंदर्भात सुमारे 13,000 कोटी रुपयांवर एक खर्चाचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये सगळ्यात जास्त रस कोणाला असेल तर तो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आहे. एकनाथ शिंदे यांनी मध्यंतरी जेव्हा ते रुसून किंवा नाराज होऊन आपल्या दरे या गावी आले आहेत असं जेव्हा सुरू झालं तेव्हा त्यांनी सांगितलं की मी रुसून, रागावून, चिडून, नाराज होऊन आलेलो नाही, तर नवीन महाबळेश्वरचा किंवा विस्तारित महाबळेश्वरचा जो प्रकल्प आहे त्याच्या पाहणी करता आलोय आणि मी तिथे वारंवार येत राहणार आहे, कारण नवीन महाबळेश्वर, विस्तारित महाबळेश्वर हा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे. नक्कीच नवीन महाबळेश्वरचा प्रकल्प हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा केवळ एकनाथ शिंदे किंवा शंभूराज देसाई यांच्या कारकिर्दीतला किंवा यांनी तयार केलेला हा प्रकल्प आहे अशातला काही भाग नाही. 20 वर्षांपूर्वी आणि त्याही पूर्वी नवीन महाबळेश्वर किंवा महाबळेश्वरचं विस्तारीकरण हा मुद्दा ऐरणीवर आला होता आणि त्यावेळी मोठ्या प्रमाणात त्याला विरोध झालेला आपल्याला पाहायला मिळत होता किंवा त्याच्यावर अनेक प्रश्न चिन्ह लागलेली होती. आणि अशा परिस्थितीत तो जो प्रकल्प होता तो प्रकल्प 20 वर्ष तर जवळपास थंड्या बस्त्यामध्ये पडून होता. आता ह्या म्हणजे त्यावेळच्या 2003-4 मधल्या नवीन महाबळेश्वरच्या आराखड्याचा विचार जेव्हा केला गेला तेव्हा एक असं म्हटलं जायचं त्यावेळा, आणि आत्ता सुद्धा एक विषय असा असतो की जे काही होतं, जिथे मोठी घटना घडते त्यामागे शरद पवार यांचा हात असतो. नवीन महाबळेश्वर यामागेही शरद पवार यांचा हात आहे अशी चर्चा मोठ्या प्रमाणात होती. आणि या चर्चेबरोबरच त्यांना सहकार्य करणारे जे सातारा जिल्ह्यातले त्यांचे अत्यंत विश्वासू आहेत ते विक्रमसिंह पाटणकर तेव्हा मंत्री होते, त्यांच्या माध्यमातून हा सगळा प्रोजेक्ट सुरू आहे असंही एक चर्चा मोठ्या प्रमाणात होती. अर्थात या प्रोजेक्टवर जेव्हा काही मतमतांतरं झाली, हरकती नोंदवल्या गेल्या, त्यानंतर हा प्रोजेक्ट जो होता तो थंड्या बस्त्यात होता. या मागे शरद पवार आहेत असं म्हणण्याचं दुसरं एक कारण होतं की त्यांचं लवासा हा मोठा प्रोजेक्ट त्यावेळेला सुरू होता आणि साहजिकच नवीन महाबळेश्वर, लवासा यासारखे प्रोजेक्ट करण्याची ताकद फक्त शरद पवार यांच्याकडेच आहे असा एक सर्वसाधारणपणे समज असल्यामुळे शरद पवार यांच्या नावावर त्याचं बिल एका अर्थाने फाडलं जायचं. आता हा जो नवीन विस्तारित महाबळेश्वरचा प्रकल्प आहे त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात रस घेतल्यामुळे, इंटरेस्ट घेतल्यामुळे या प्रकल्पाचं आता होणार काय, कारण अतिशय वेगाने या प्रकल्पाला गती देण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. साहजिकच लवकरात लवकर हा प्रोजेक्ट पूर्ण करण्याच्या मागे सरकार लागेल असं एकूण दिसतंय. प्रश्न आता महत्त्वाचे असे उपस्थित होतात की जागतिक दृष्टिकोनातून जैवविविधतेचा हा अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे. या टप्प्यामध्ये विमानतळं, धावपट्ट्या किंवा पाण्यामध्ये लँडिंग होणारे काही वाहतुकीची व्यवस्था करण्यात येणार आहे आणि त्यामुळे जैवविविधतेला काही धोका किंवा मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसान होणार आहे की नाही. क्रमांक 2चा मुद्दा असा आहे की माधव गाडगीळ समितीने या संदर्भात एकूणच सह्याद्रीच्या ज्या काही जैवविविधतेचे जे भाग आहेत त्यांच्या संदर्भात काही गाईडलाईन्स केलेल्या होत्या आणि तिथे बांधकामं होऊ नयेत, प्लास्टिकचा वापर कमी व्हावा यासह अनेक गोष्टी होत्या त्या त्यांनी सुचवलेल्या होत्या आणि काही निर्बंध घालण्याची मागणी केलेली होती. अर्थात ते अतिशय कठोर निर्बंध होते त्यामुळे आणि ते असणंही आवश्यक एका अर्थाने होतं. मात्र त्याला आता हरताळ फासला जाईल का, ते बाजूला ठेवले जाईल का, असाही एक प्रश्न आहे. त्या पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे की इथे या पद्धतीने वृक्षतोड मोठ्या प्रमाणात होतीये. आपण पाहतोय की साताऱ्यामध्येच अगदी साताऱ्यापासून 5-7 किलोमीटर अंतरापासून डोंगर दऱ्यांमध्ये ज्या पद्धतीने बांधकामं सुरू झालेली आहेत, कासचा जो रस्ता आहे त्यावर ज्या प्रमाणात बांधकामं सुरू झालेली आहेत, महाबळेश्वरमध्ये अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात बांधकामं सुरू झाली तर होणाऱ्या वृक्षतोडीला जबाबदार कोण? मोठ्या प्रमाणात रस्ते तयार होत आहेत. नियम असतात की एक झाड तोडलं तर सर्वसाधारणपणे 15 झाडं लावली पाहिजेत वगैरे अशा पद्धतीचे नियम असतात. मात्र सध्या साताऱ्यापासून किंवा ज्या ज्या ठिकाणी मोठे रस्ते झालेले आहेत, नितीन गडकरी यांनी प्रत्यक्ष एकदा फिरून बघावं की खरोखर जेवढी 100-100 वर्षापूर्वीची झाडं तोडली त्याच्या बदल्यात किती झाडं लावली गेलेली आहेत आणि कशा पद्धतीने त्याचं संगोपन झालेलं आहे. साहजिकच नवीन महाबळेश्वर हे कोणासाठी, कशासाठी आणि का उभारलं जातंय याचा खरोखर विचार केला पाहिजे. पर्यटकांच्या सोयी व्हायला पाहिजेत. मुळात जे आत्ताचं महाबळेश्वर आहे ते अधिक निसर्गसंपन्न कसं होईल याचा विचार करणं अधिक गरजेचं आहे. पाचगणी सुद्धा आता AC लावल्याशिवाय महाबळेश्वर किंवा पाचगणीतला मे महिना निघत नाही अशा परिस्थितीला येऊन पोचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अशा परिस्थितीमध्ये सर्वसाधारणपणे नवीन महाबळेश्वरचा घाट घालणं, त्यातल्या जैवविविधतेला, जागतिक जैवविविधतेला चूड लावणं कितपत योग्य आहे? भविष्य काळामध्ये जर आपल्या भावी पिढीला डोंगर, दऱ्या, नदी, नाले जर काही दाखवायची वेळ आली तर किमान महाबळेश्वरमधली वनसंपदा, जलसंपदा, वृक्षसंपदा शिल्लक राहावी एवढा विचार तरी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला पाहिजे. केवळ आर्थिक आणि पैसे आणि केवळ पर्यटकांची सोय एवढेच 2-3 गोष्टी विचारात न ठेवता विकास करायचा आहे तर तो पर्यावरण पूरक कसा करता येईल हा दृष्टिकोन ठेवून त्यांनी विकास केला पाहिजे. अन्यथा महाबळेश्वर एक दिवशी बकाल असलेलं गाव म्हणून ओळखलं जाईल यामध्ये शंका नाही. चिखलदरा, माथेरान यांची परिस्थिती पाहता महाबळेश्वरवर ही परिस्थिती येऊ नये हीच सातारकर आणि सातारा जिल्ह्यातला पर्यावरणाच्या संदर्भात आस्था राखणारा एक पत्रकार म्हणून विनंती राहील. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.